Ankur, sowing seeds of hope.
गोष्टीचे नाव आहे सुळाचे झाले पाणी. तुम्ही संत जनाबाईंची जनी आली नामदेवाच्या घरी ही अंकुर चॅनलवरची गोष्ट पाहिलीत का? जनाबाई नामदेवांच्या घरी कशी आली हे त्या गोष्टीत दिले आहे. या गोष्टीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे, जरूर पहा. जनाबाई नामदेवाच्या घरीच लहानाची मोठी झाली. नामदेवांकडे पडेल ते काम ती करीत असे. पाणी भरणे, धुणे भांडी करणे, झाडलोट करणे, स्वच्छता करणे, धान्य दळणे, गोवऱ्या थापणे हे सर्व ती करत असे. ती एकीकडे सतत नामस्मरण करीत असे. सतत तोंडात विठ्ठल विठ्ठल आणि विठ्ठल. तिला वाटे की आपल्या आजूबाजूला विठ्ठलच आहे, तो सतत आपल्यासोबतच आहे. इतकी ती एकरूप होऊन जाई. तिच्या अभंगातून ती म्हणे, विठ्ठल आपल्या प्रत्येक कामात आपली मदत करतो. जनी नदीवरून पाणी घेऊन जाई तेव्हा एक घागर विठ्ठल आणे. जनीने झाडले की विठ्ठल केर भरे. जनीने शेण्या गोळा केल्या की विठ्ठल त्या एकत्र जमा करी. जनी जात्यावर धान्य दळायला बसली की पांडुरंग तिथे देखील तिच्या जात्याला हात लावी. दोघे मिळून भराभरा दळण कांडीत. नामदेवांच्या आईला म्हणजे गोणाईला कळतच नसे की जनाबाई सगळे काम इतके भराभरा कशी करते. जात्यावर दळण दळताना जनाबाई ओव्या रचत आणि साक्षात पांडुरंग ते लिहून घेत. जनाबाई दळण दळताना कोणाशी बोलते हा प्रश्न नामदेवांच्या बायकोला म्हणजे राजाईला कायम पडत असे. एके दिवशी गोणाईने जनीला सांगितले.
जने, आपल्याकडे बरेच पाहुणे येणार आहेत. बरेच धान्य दळायचे आहे. तेवढे आज दळून ठेव हं.
बर आई.
मग जनीने जात्यावर धान्य दळण्यास सुरुवात केली. खूप वेळ जात्याची घरघर चालूच होती. एकीकडे नामस्मरण चालू होते.
विठ्ठल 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 विठ्ठल.
दळता दळता जनी पार थकून गेली. तरी एकीकडे ओव्या रचून ती गातच होती.
देव येथे देव तेथे, देवाविण नाही रीते. जनी म्हणे विठाबाई, भरुनी उरले अंतरबाही.
अखेर विठोबा मदतीला धावून आलाच. जनीसमोर येऊन बसला.
जने, आता मी करतो थोडे काम. तू धान्य टाक आणि मी दळतो. एकीकडे तू ओव्या म्हणत राहा. किती मधुर गातेस तू.
मग जनीने जात्यात धान्य टाकायला सुरुवात केली. विठ्ठल धान्यात दळू लागला आणि जनी ओव्या म्हणू लागली.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुकाने ये रे बा विठ्ठला.
आता रात्र झाली होती. जनीचा आवाज ऐकून गोणाई उठली आणि तिने जनीला विचारले,
काय गं जने, कुण्या दुसऱ्या बाईला मदतीला बोलावले नाहीस ना?
नाही आई, माझा विठ्ठलच आलाय की मदतीला.
पण गोणाईचा काही यावर विश्वास बसला नाही. तिने जनीच्या खोपट्यात काही डोकावून पाहिले नाही.
काम कर गं जने भरभर.
असे सांगून गोणाई झोपायला गेली. विठोबा जात्यावर दळण दळतच होता. अखेरीस जनी त्याला म्हणाली,
देवा आता बास कर, दमलास तू, किती त्रास दिला मी तुला. आता हातपाय चेपून देईन हं मी तुझे. पण चला आधी जेवून घ्या बरं.
तरी पांडुरंगाने उरलेले सगळे धान्य दळायला मदत केलीच. मग जनीने ताट वाढले आणि म्हणाली,
पांडुरंगा किती रे दमलास, खाऊन घे भाकरी भाजी पोटभर आता.
मग देव पोटभर जेवले आणि जनीला म्हणाले,
जने, खूप दमलोय मी आता. आज मी तुझ्या इथेच झोपतो. उद्या पहाटे पहाटे काकड आरतीसाठी लवकर उठावे लागेल. मी देवळात नसेन तर सगळा गोंधळ उडेल. आता लवकर झोपतो.
असे म्हणून देवाने जनीच्या खोपट्यात ठेवलेली एक चटई अंथरली. आपला शेला आणि गळ्यातला मौल्यवान हार शेजारी काढून ठेवला आणि विठ्ठल गाढ झोपीसुद्धा गेला. मग जनाबाईने विठ्ठलाला थंडी वाजेल म्हणून आपल्याकडची एक घोंगडी विठ्ठलाला पांघरली आणि दमलेल्या विठुरायाचे ती पाय चेपत बसली. तिला तिथेच कधी झोप लागली हे तिला सुद्धा कळले नाही. पहाटे पहाटे गडबडीत देव उठले आणि देवळात आपल्या जागी विटेवर जाऊन उभे राहिले. तेवढ्यात काकड आरतीसाठी पूजा करणारे पुजारी गाभाऱ्यात आले आणि पाहतात तर काय, विठ्ठलाच्या अंगावर एक घोंगडी होती. पुजाऱ्याने ती काढली तर तो जोरात ओरडलाच.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, देवाचा शेला आणि दागिने कुठे आहेत? चोरी झाली, चोरी झाली.
त्याचा आवाज ऐकून बाकीचे ब्राह्मण सुद्धा गाभाऱ्यात आले.
काय झाले? कुठे गेले दागिने? आणि ही घोंगडी कोणाची? चोराचीच असणार आणि तो चोर घोंगडी इथेच विसरून गेला असणार. चला चला, चोराला शोधूयात.
अरेच्चा, ही घोंगडी तर मी नामदेवाच्या घरी पाहिली आहे. हां, आठवलं, ही तर नामदेवाच्या घरच्या जनाबाईची घोंगडी आहे. जनाबाई चोर आहे म्हणजे. चला चला, तिला पकडून आणूया.
एकच बोभाटा झाला. सगळेजण खूप चिडले. तसेच सर्वजण नामदेवांच्या घराजवळ आले. त्यातील एक जण बाहेरून हाक मारू लागला. तसे Namdev आणि दामाशेट्टी बाहेर आले. दामाशेट्टी म्हणाले,
काय झाले? तुम्ही सगळे सकाळी सकाळी आमच्या घरी?
दामाशेट्टी, कुठे आहे जनाबाई? तुमच्या जनीने चोरी केली आहे. देवाचे सगळे दागिने तिनेच चोरले. आमच्याकडे पुरावा पण आहे. ही पहा तिची घोंगडी, बघा बघा.
हे सगळे पाहून Namdev शांतपणे म्हणाले,
हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. जनाबाई विठ्ठलाची निस्सीम भक्त आहे. ती असे करणे शक्य नाही. आपण जनाबाईकडे जाऊयात. तुम्ही आधी शांत व्हा.
मग सगळे शेजारच्या जनाबाईच्या खोपट्यात गेले. जनाबाई विठ्ठलाची पूजा करीत होत्या. जनाबाईला पाहून पुजारी खेकसतच म्हणाला,
जनाबाई, ही घोंगडी तुझीच ना?
होय, काय झालं?
तुझी घोंगडी विठ्ठल मंदिरात कशी आली? कधी गेली होतीस मंदिरात? कुठे आहेत देवाचे दागिने?
दागिने? मला नाही माहीत. मी मंदिरात नव्हतेच गेले. पण मी तर रात्री उशिरापर्यंत दळणच दळीत होते.
तेवढ्यात त्या पुजाऱ्याला खोपट्यात चटई शेजारी पडलेले देवाचे दागिने आणि शेला दिसला.
हे बघा दागिने, जनाबाईंनीच चोरलेत. घेऊन चला तिला.
देवाच्या दागिन्यांची चोरी अक्षम्य अपराध. बांधा हात जनाबाईचे, घेऊन चला तिला आणि सुळावर चढवा.
आणि खरेच जनाबाईंचे हात दोरीने बांधले. जनाबाई म्हणू लागल्या,
मी काही नाही केलं.
जनाबाईचे बोलणे आधी ऐकून घ्या.
Namdev पण सांगत होते, परंतु चिडलेल्या ब्राह्मणांनी काहीही ऐकले नाही. पुरावा सापडल्यामुळे जनाबाईंना सुळावर चढवायचे ठरवले. त्यांना खेचतच चंद्रभागे किनारी एका झाडाजवळ रोवलेल्या लोखंडी सुळाजवळ त्यांना आणण्यात आले. जनाबाई व्याकुळ झाल्या. त्यांनी विठ्ठलाचा धावा सुरू केला.
विठ्ठला, तुझ्या मनात असेल की मी असेच मरावे तर मला मान्य आहे, पण तुला माहीत आहे की मी चोर नाही ते. मग असा चोरीचा आळ योग्य नाही रे. विठुराया, तू तर मायबाप आहेस माझा. तुझ्याशिवाय कोणी कोणी नाही मला. विठ्ठला, पांडुरंगा, धाव आता.
आणि काय आश्चर्य, तिथल्या झाडातून साक्षात विठ्ठल प्रकटले की. त्याच्या केवळ दृष्टीने लोखंडी सुळाचे पाण्यात रूपांतर झाले. साक्षात विठ्ठलाचे दर्शन घडल्याने सगळे स्तंभित झाले. आपल्या लाडक्या जनीला चोरीच्या आरोपातून सोडवण्यासाठी विठ्ठलाने सुळाचे पाणी केले. जनाबाईंची भक्ती श्रेष्ठ ठरली. त्यांच्या भक्तीमधील शक्तीची सर्वांना प्रचिती आली. खरोखर किती धन्य त्या संत जनाबाई. तुम्हाला माहितीये, जिथे या सुळाचे पाणी झाले ते ठिकाण पंढरपूरजवळ विष्णुपद येथे आहे.